मित्रांनो, जगात खूप सारे अब्जाधीश आहेत आणि आपल्या भारतातही खूप सारे अब्जाधीश आहेत, जसे की मुकेश अंबानी, गौतम अदानी, शिव नागर, सावित्री जिंदल, रेखा झुनझुनवाला आणि बरेच लोक. मित्रांनो, अलीकडे जगातील अब्जाधीशांची यादी जगासमोर मांडण्यात आली आहे. त्यामध्ये एकोणीस वर्षीय तरुणी Livia Voight हिचे नाव चर्चेत आले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लिव्हियाची एवढी चर्चा का, तिची संपत्ती किती आहे आणि ती जगातील तरुण श्रीमंत अब्जाधीश कशी बनली. कोण आहे Livia Voight? मंडळी, Livia Voight मूळची ब्राझीलची आहे. लॅटिन अमेरिकेतील इलेक्ट्रिकल मोटर उत्पादकांपैकी एकाची वारस म्हणून उभी आहे. लिव्हिया वेग या कंपनीची सर्वात मोठी शेअर होल्डर आहे. तिला हे शेअर तिच्या दिवंगत आजोबा वर्नर रेकार्डो ओविटकडून मिळाले आहेत व ते वेग या कंपनीचे फाउंडर आहेत. वेग ही कंपनी दरवर्षी एकवीस दशलक्ष युनिटपेक्षा जास्त उत्पादन करणाऱ्या जगातील सर्वात मोठ्या इलेक्ट्रिक उत्पादकांपैकी एक असल्याचा दावा करते. ही company electric motor, variable frequency drives, control panel, transformers आणि जनरेटर बनवते व एकशे पस्तीस देशांमध्ये निर्यात करते. यामुळे लिव्हिया हिची संपत्ती एक पॉईंट एक बिलियन डॉलर्स इतकी झाली आहे. यामुळे एकोणीस वर्षे लिव्हिया ही जगातील सर्वात तरुण अब्जाधीश बनली आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.